आपण सर्वजण महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत पाटील याने विधिमंडळ कामकाजाचं अधिवेशन चालू असताना या देशातल्या आंबेडकरवाद्याला, या देशातल्या संविधानप्रेमी
गाड्या बंद करा, गाड्या त्या.
बोला ना.
लोकाला जे नक्षलवादी म्हणून त्यांनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जे उल्लेख केलेला आहे, सर्वप्रथमतः समस्त आंबेडकरवादी संविधान प्रेमी जनतेच्या वतीने मी हेमंत पाटील याचा जाहीर निषेध करतो, त्याचा धिक्कार करतो.
जेवढे तुमचे उरलेले आहेत ना तेवढे तुमचे पैसे टाकू. नाही नाही, पैसे नाही, तुम्हाला नंबर देतो एक. दुकानचा जो मॅनेजर आहे ना, त्याचा नंबर देतो. त्याच्या खात्यावर पैसे टाकायचे,
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा आधार घेऊन आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच इथला हेमंत पाटील जो कुठल्या तरी एका रस्त्यावरती कचरा विकणारा असेल किंवा कचरा साफ करणारा असेल, हा हेमंत पाटील या हिंगोली लोकसभेचा खासदार झाला, महाराष्ट्र विधान परिषदेचा तो सदस्य झाला.
हा. हो. मी चढवतो बाबा. नंबर देतो नाही तर तुम्हाला व्हॉट्सअप.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची देण आहे.
मला पाहू द्या की आधी, पाहिलाच नाही मी.
आणि याच संविधानाच्या संदर्भामध्ये या संविधानाच्या रक्षणासाठी निघालेल्या आंदोलनाला, मोर्चाला हेमंत पाटील या जातीवादी आमदाराने तिथं समर्थनात निघालेल्या लोकांना नक्षलवादी म्हटलेला आहे, अर्बन नक्षलवादी म्हटलेला आहे. तेव्हा या हेमंत पाटलाच्या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण आंबेडकरवादी समुदायाला, कार्यकर्त्यांना विनंती करतो की निषेध करणं ठीक आहे, निषेध करून आपण त्याचा निषेध नोंदवूया, त्याला दलाल म्हणूयात, भडवा म्हणूयात, अजून काय काय म्हणता येईल ते सगळं म्हणता येईल. पण जर खरंच तुम्हाला हेमंत पाटलाचा बंदोबस्त करायचा असेल किंवा त्याच्यासारख्या हेमंत पाटलासारख्या या वृत्तीचा बंदोबस्त करायचा असेल तर ज्या राजकारणाच्या माध्यमातून हेमंत पाटील तिथं सत्तेवर गेलाय किंवा संविधानाच्या खुर्चीवरती तो जाऊन बसलेला आहे, तो पुन्हा कसा आमदार होणार नाही किंवा कसा तो संसदेमध्ये जाणार नाही याची सगळ्या आंबेडकरवाद्यांना एका ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. आणि हेमंत पाटलाचं आणि याच्यासारख्या असंख्य संविधानावरती भुंकणाऱ्याचं राजकारण बंद करण्याची ताकद या देशातल्या संविधान प्रेमी आणि आंबेडकरवाद्यांनी केली पाहिजे. अशा प्रकारची मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या जातीयवादी मनुवादी असणाऱ्या हेमंत पाटलाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि तो पुन्हा संसदेमध्ये, विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये दिसता कामा नये याची सगळ्यांनी आपण काळजी घ्यावी. त्याला साथ देणाऱ्या संघटना, त्याला मदत करणाऱ्या संस्था या सगळ्याशी कोणाशी आपला संबंध नसला पाहिजे अशी आपण काळजी घेऊन या ठिकाणी मी त्या हेमंत पाटलाचा निषेध करून थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर.